आम्ही नाही त्या ठिकाणी, नाही त्या वेळेला, नाही तेवढा टाइमपास करतो, नाही त्या गोष्टीसाठी आम्ही वेळ दिलाय, पैसा दिलाय, सगळं काय दिलंय. मात्र आता खऱ्या अर्थाने आपल्या भावी पिढीच्या भविष्याचा प्रश्न उभा राहिलेला आहे. त्यावेळी मात्र या ठिकाणी तुम्ही कशातच कसूर करू नका. भविष्यामध्ये तुम्हाला जेव्हा जेव्हा लहुजी शक्ती सेना आवाज देईल, ज्या ज्या स्वरूपाचं तुमच्याकडे मागणं मांडेल त्या त्यासाठी तुम्ही मात्र स्वस्थ बसू नका. या ठिकाणी बिलकुल या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेचंच चाललंय, त्यांचंच आहे, या याच्यामध्ये भ्रमामध्ये राहू नका. हा विचार तीळमात्र तुमच्या मनामध्ये आणू नका, कारण आता इथून पुढे खऱ्या अर्थाने ती लढाई सुरू झालेली. आता आम्हाला माहित नाही आम्ही किती दिवस आणि लढू शकू, परंतु खास करून युवकांना, तरुणांना, या जिल्ह्यातल्या खास करून सगळ्यांना माझं कळकळीचं आव्हान आहे बरं का. दिवस फार बदलत चाललेत, काळ वेगळा आहे, आम्ही एकविसाव्या युगामध्ये जगतोय. जर थोडंसं ब्रॉड माइंडने आम्ही चाललं पाहिजे, एकमेकाच्या चुका वगैरे सगळ्या माफ करून आम्ही चाललं पाहिजे, वाटचाल केली पाहिजे. तुम्हाला सुई माहिती ना, सुई, सुईचं काम काय असते? टोचवायचं. सुई काय काम करते? टोचवायचं काम करते. आपण सुई नाही बनायचं, आपण धागा बनायचं आणि त्या सुईच्या बरोबर काहीतरी शिवायचं काम करायचं. या ठिकाणी सुई बनवून कुणी काम करू नका. माझी लहुजी शक्ती सेनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला विनंती आहे की तुम्ही सुई बनवू नका, त्या सुईच्या बरोबर धागा बना आणि काहीतरी फाटलेला असेल ते शिवायला तुम्ही सुरुवात करा. बरोबर आहे का ताई? माझी कळकळीची विनंती आहे, कारण तुमच्या आमच्यासाठी कुणी नाही बरं का. तुमच्या आमच्या अथक कष्टानंतर, परिश्रमानंतर कुठंतरी आता मांगाचे दिवस यायला सुरुवात झालेली, अजून आलेले नाहीत, अजून आलेले नाहीत, यायचे. मला वाटतं अजून एक विधान परिषद मिळाली, भविष्यात राज्यसभा मिळाली पाहिजे, मंत्रिपदवी मिळाली पाहिजे, आरक्षणाच्या प्रश्नाबरोबर ह्या बी वाटा आम्हाला मिळाला पाहिजे, कारण त्याग तेवढा या मांगाने या देशासाठी केलेला आहे. प्रचंड त्याग या देशासाठी या मांगाने केलेला असताना आपला धाराशिव जिल्हा, तुमच्या नळदुर्ग किल्ल्याचा इतिहास तुम्हाला माहिती असेल, तिथं देखील आमच्या नवसाबाईंनी त्या ठिकाणी आपलं बलिदान दिलंय, नाही तर तो किल्ला सुद्धा पूर्ण झाला नसता. निजाम काळातला तो किल्ला आहे. अनेक ठिकाणचा हा इतिहास आहे मांगाचा, प्रत्येक गावागावाचा इतिहास आहे. दुर्दैवाने या ठिकाणी मांगाच्या जे बलिदान या ठिकाणी दिलं, योगदान दिलं, त्याची मात्र या देशाला किंवा इथल्या व्यवस्थेला किंमत राहिलेली नाही. मात्र निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांना मी नम्र आवाहन करेन की निश्चित येणारा काळ आमच्यासाठी फार या ठिकाणी स्पर्धेचा काळ असणार आहे. या ठिकाणी आंदोलनात्मक बरेचसे आपल्याला भविष्यामध्ये या ठिकाणी निर्णय घ्यावे लागतील. तुम्हाला जाता जाता एवढंच एक विनंती करेन, एक तारखेला निर्णय झाला, मला सांगा इथं किती लोकांना आता माहिती किती सगळ्यांनाच असेल, परंतु आम्ही काय केलं त्याच्यावरती?
एक तारखेला निर्णय झाल्यानंतर थोडंसं आपल्या मनाला विचारून बघा, शेवटच विचार तुम्ही की आम्ही काय केलं एक तारखेनंतर, आम्ही कालपर्यंत काय काय केलं एक तारखेपर्यंत, बरंच काय काय केलं असेल ना. नाही तिथं नाही तेवढा वेळ, नाही तेवढे पैसे, नाही त्या ठिकाणी आम्ही घालवलंच की घालवलंच का नाही. पण विचार करा, एक तारखेला एवढा मोठा निर्णय झाला, आमच्या सात पिढीची दलिद्री गेली, पुढच्या आमच्या भावी पिढीचं आयुष्य या ठिकाणी भविष्य सुखकर झालं. आम्ही काय केलं, त्याचं स्वागत केलं का? प्रत्येक समाजाने स्वागत केलं पाहिजे बांधवांनो. काय नाही, घरामध्ये असेल पावशेर साखर आणा की शेजारी पाजाऱ्यांना वाटा, फोटो काढा, द्या ना सोशल मीडियावर टाकून. फार छोटंसं काम आहे, लय मोठं काम नाहीये. ज्याला जमलं पेढे आणा, छटाकभर पावशेर पेढे, दोघांना तरी द्या की हातात. आनंद दिसू द्या ना चेहऱ्यावर. तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसा नाही कुठं. तुम्हाला काय दिलंय ह्याची तरी तुम्हाला थोडीशी जाणीव असली पाहिजे. आमच्या पदरात काय पडलंय, सुप्रीम कोर्टाने आम्हाला काय दिलंय त्याचं गांभीर्य तुम्हाला असू द्या बांधवांनो, फार महत्वाचं आहे. आम्ही व्यक्त झालं पाहिजे. तुम्ही व्यक्त होत नाही म्हणून विरोधक आता जागे होऊन या ठिकाणी भविष्यामध्ये या निर्णयाच्या विरोधात फार मोठं आंदोलन उभा करू शकतात. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने व्यक्त झालं पाहिजे. मगाशी मी बालाजी भाऊंचं त्यांच्या सगळ्या टीमचं या ठिकाणी आभार व्यक्त करेन की आपण निदान उशिरा का होईना, सतरा तारखेला का होईना या ठिकाणी तो आनंदोत्सव साजरा केला, लाडू वाटून तुम्ही साजरा केला. आम्ही प्रत्येक घरच्यांनी केला पाहिजे. नका काय तुम्हाला वाटायला जमलं, शंभर रुपये तरी खिशात असतील, जाणं त्या फ्लेक्सवाल्याकडे, काय नाही फक्त सुप्रीम कोर्टाचे जाहीर आभार तुमचा फोटो टाका, काढा ना दोन बाय दोनचा शंभर रुपये तरी बॅनर लावा आपल्या दारात, लावा आपल्या चौकात. काय त्याला वेळ लागतोय, काय त्याला एवढं जास्त मोठं हे फार छोटी गोष्ट आहे का नाही, पण दिसू द्या ना, जगाला कळू दे ना. तुमचं बघून बाकीच्या तालुक्यातले लोक जागी होतील, ते बी लावायला सुरुवात करतील ना. फार मोठी कामं करू नका. मी म्हणणार नाही शंभर फुटाचे पाचशे फुटाचे फ्लेक्स लावा, लावा ना दोन बाय दोनचं का होईना. आमच्या लेकरा बाळासाठी, आमच्या भावी पिढीसाठी आम्ही तेवढं करू शकत नाही का? ठीक आहे, आम्ही आंदोलन वगैरे नाही केली, पण एवढं तरी करा. कुणी लाडू घ्या चौकात वाटा, कुणी पेढे घ्या वाटा, साखर वाटा ना, नाका कुणी बघायला ना, नाका टीव्हीवाला ना, बातम्या नेऊन द्या ना. आज सुदैवाने दहा पैकी एकाकडे तरी मोबाईल आहे, एकाने शूटिंग काढा ते वाटताना दे ना बाबा, व्हॉट्सअपला पाठवून द्या, सोशल मीडियावर पाठवून द्या, कोणी फेसबुक लाईव्ह करा. फार मोठी कामं नाहीत नाही, फार छोटी छोटी कामं आहेत. चालता चालता वाटा ना, कुणाची बंदी आहे का आम्हाला? बाबा रे का वाटत बसला? अरे आमचं सण आहे बाबा. एक तारखेला आमची दिवाळी होती आणि आता ही आमची इथून पुढे दुसरी दिवाळी सुरू झाली, म्हणून वाट वाटा ना पेढे वगैरे, फ्लेक्स लावा, आनंद तुमच्यामध्ये दिसला पाहिजे. राज्यभरामध्ये परिस्थिती इतकी बिकट आहे कैलास भाऊ, आमच्या लोकांच्या चेहऱ्यावर काहीच दिसायला तयार नाही.
काय झालं हे माहिती आहे का? ह्याची जाणीव आहे का तुम्हाला? सगळं जीवन पलट पालटणार आहे. संपूर्ण मांगवडे आपल्या इकडं सगळा बदल होणार आहे भविष्यामध्ये. येणाऱ्या सात आठ पाच दहा वर्षामध्ये मांगाचं कमिशनर तुम्हाला पहिला दिसेल हो, आजपर्यंत नव्हता दिसला, दिसेल ना आता. कलेक्टर दिसेल तुम्हाला. आरटीने तुम्हाला स्वतंत्र शिक्षण दिलंय आणि आरक्षणाच्या माध्यमातून स्वतंत्र तुम्हाला अधिकाराच्या जागा भेटेल. फार मोठं काम झालंय हो. आम्ही नाही त्या भलत्या साध्या गोष्टीसाठी या ठिकाणी काय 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 करत बसतो. एवढं करायला तुम्ही सुरुवात करा. निश्चित आजपर्यंत केलं नसेल काय हरकत नाही, मात्र उद्यापासून मात्र काय नाही, एखाद्या पोरांनी चालता चालता का होईना, जाता जाता दुकानातून पावशेर साखर घ्या, जाता जाता दोन चार लोकांच्या हातावर ठेवा, फोटो काढा, पेपरला बातमी द्या, द्या ना सोडून सोशल मीडियाला. इथून सुरुवात करा. बालाजी भाऊ, शिवाजी भाऊ, सगळ्यात सागर, सगळ्यांना माझी विनंती आहे की इथून जरा एक वेगळे हटके, कारण हटके धाराशिव आहे, धाराशिव जिल्हा हे फार हटके, ठीक ठिकाणी दिसू द्या ना. तुमचा सोशल मीडिया, व्हॉट्सअप ग्रुप सगळं जाम करा की, त्याला काय पैसे लागतात का पाठवायला? फुकटच आहे सगळं. आता फोटो बी फुकट निघतोय, निघतोय का ना फोटो फुकट? काढा ना चालता चालता, बरं आहे का ताई? चालता चालता काढा ना फोटो, द्या सोशल मीडियाला सोडून जाऊ द्या सगळीकडे. महाराष्ट्रात आपलं सात राज्यात संघटना आहे लहुजी शक्ती सेना, बघू द्या ना. धाराशिवच्या आणि कळंबच्या मांगांनी या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला. त्या छत्तीसगडच्या मांगाला बघू द्या, गुजरातच्या बघू द्या, मध्य प्रदेशचा मांग तिथं बघत बसेल ना. आणि तिथल्या मांगाने काय ते केलंय, कारण लहुजी शक्ती सेना तिथपर्यंत पोहोचलेली आहे. तुमचा एक फोटो डायरेक्ट तिकडं आंध्रा तेलंगणाला तिकडं दिसणार आहे. का नाही फेमस व्हायचं बिगर पैशाचं? या गोष्टी आपण उद्यापासून करायला सुरुवात करा. बराचसा वेळ झालाय, आयोजकांनी खूप मोठा कार्यक्रम घेतला. खरं तर एवढा वेळ बोलणं सुद्धा मला शक्य नव्हतं. मी मगाशी एकंदरीत सगळा मूड बघून म्हणलं बा लाडू वाटत वाटत आम्ही तसंच निघतो, म्हणून मी मगाशी ते सुचवलं होतं लाडूचं, पण बाकीच्यांनी मला माघारी आणलं आणि आम्ही भाऊला तिकडे बाहेर घेऊन गेले आणि त्यांना तिकडे मार्गस्थ केलं. निश्चित आल्यानंतर खरं तुमच्याशी बोलल्याशिवाय जात नाही, कारण तुमचे माझ्यावर एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत. कारण खास करून धाराशिवच्या मांगाने मला घडवलं, एवढं घडवलं एवढं घडवलं की आज म्हणजे राज्यातला चांगला चांगला राजकारणाचा डॉन सुद्धा मला बघितलं की उभा राहतोय. ही तुमची ताकद आहे, ही तुमची ताकद आहे. या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये देशातलं सर्वोच्च नेतृत्व या देशाचा पंतप्रधान आला होता, त्याच्या गळ्यामध्ये पट्टा टाकण्याचं धाडस हे या धाराशिवच्या मांगाने दिलेलं आहे. हे आजपर्यंत नव्हतं झालं. मोदींनी घातला होता का नाही पट्टा गळ्यात, ते तुमच्यामुळे घातला.
फार वेगळ्या गोष्टी आहेत. निश्चित जेवढं कौतुक करावं तेवढं मी धन्य समजतो. अनेक जण म्हणतात भाऊ जरा कमी करा, आंदोलन कमी करा, प्रवास कमी करा. आता एक तारखेपासून मला काल झोप मिळाली. काल मला वाटतं आम्ही सहा सात तास झोपलोय, नाहीतर एक तारखेपासून फक्त एक किंवा दोन तासाची झोप आहे. नाहीतर रात्रभर आम्ही गाडीमध्ये, रात्रभर प्रवास सहाशे सातशे आठशे किलोमीटर, दौरे बी असे, नगर झालं की डायरेक्ट नागपूर, नागपूर झालं की डायरेक्ट सोलापूर, या अशी सगळी ठिकाणं आहेत. आता घेतले तारखा त्याला करणार काय? असे नाही की आता धाराशिव झालं सोलापूर, नंतर नगर, नंतर पुणे, असलं नाही. आमच्याकडे सगळं विचित्रच असतं. शेवटची जयंती आठ सप्टेंबरला आहे, कुठं? कर्नाटकला. आता हे संपूर्ण महिना जयंतीचा आहे. आणि हे सगळं काय करत असताना कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आग्रह होतोय, भाऊ जरा थोडं थांब. सात जन्मामध्ये ते ओझं उतरणार नाही, ते कर्ज फेटू शकत नाही. त्यामुळे एका जन्म एकच जन्म माझ्याकडे. पुढचा जन्म असता, माहिती असती, गॅरंटी असती, अगदी निवांत काम केलं असतं बजरंग भाऊ. पण दुर्दैवाने आपल्याला परत रिटर्नचं तिकीट नाहीये, मला तर नाहीये. बाकी ज्यांना असेल त्यांनी शांत बसा, मात्र मला परत मेल्यानंतर मी परत जिवंत होणार नाही. त्यामुळं सात जन्माचं कर्ज एका जन्मात उतरवण्याचा प्रयत्न करतोय, ते फिटणार नाही. या मांगाचं एवढं माझ्यावरती कर्ज आहे. त्यामुळं माझ्या शरीराची, माझ्या प्रकृतीची, माझ्या उठण्या बसण्या येण्या जाण्यापासून कशाची चिंता करू नका. मागच्या आठवड्यात तर आमच्या गाडीचं स्पीड किती माहिती आहे का? एकशे बासष्ट किलोमीटर पर आवर. एकशे बासष्ट किलोमीटरनी ह्या मांगाच्या गाड्या पळायला लागल्यात. निश्चित या ठिकाणी आपल्या सगळ्या आशीर्वादाने या ठिकाणी घडतंय. आपण सगळ्यांनी आजचा कार्यक्रम हा सुद्धा इतिहासात ऐतिहासिक असा कार्यक्रम झाला, इतिहासामध्ये नोंद करण्यासारखा हा कार्यक्रम झालाय. कारण एवढं मोठं कार्यक्रम, एवढं मोठं आयोजन वगैरे हे मला वाटतं ते मगाशी सर्टिफिकेट बघितलं, मला वाटलं कुठंतरी न्यूयॉर्कमध्ये हा कार्यक्रम चाललाय काय, ते इंग्रजीमध्ये सर्टिफिकेट वगैरे बनवलंय, ट्रॉफ्या एवढ्या भारी बनवल्यात, एवढा भरगस्त भारदस्त कार्यक्रम मांगांनी या ठिकाणी सुरुवात केलाय. निश्चित मांगाचे दिवस यायला सुरुवात झाली, आले नाहीत, यायला सुरुवात झाली, मात्र ते दिवस आपल्याला आणण्यासाठी आपल्या सगळ्यांना जागं राहा एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो. थांबतो. सगळ्यांना क्रांतिकारी जय.